मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी
वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेचा योग आहे. सेवा कशा निमित्त आहे तुम्हा सर्व ग्रामवासियांना माहीत आहे. आपल्या या करज गावामध्ये देशमुखपुऱ्यामध्ये दरवर्षीप्रमाणे होणारा अखंड हरिनाम सप्ताह समर्थांच्या या दरबारामध्ये आणि समर्थांचाच विजय ग्रंथाचं पारायण, सकाळच्या सत्रामध्ये गजानन विजय या ग्रंथाचं पारायण, व्यासपीठ चालक ज्ञानेश्वरजी महाराज हिंगणे. दुपारच्या सत्रामध्ये श्रीमद भागवताची कथा आहे, हरिभक्त परायण सुनील महाराज घरड यांच्या अमृततुल्य वाणीतून. आणि आमचे सगळे गुरुबंधू मंडळी इथं उपस्थित आहे. मृदंगाचार्य जे मृदंगामध्ये विशारद आहेत कैलासजी महाराज बघे, त्यांच्या साथीला गायनाचार्य आमचे परममित्र विठ्ठल महाराज देशमुख, नंतर संतोष महाराज ठाकरे आणि गजानन महाराज मडसे असे गायनाचार्य आपले सगळे विशारद. गावातली मंडळीत आहेत पण परगावची मंडळी आहे. मागे जे उभे आहेत ते काही परगावची मंडळी आहे. कारण एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला असा सर्व हा आनंद आहे. आणि समर्थांचा दरबार आहे, लक्षात ठेवा. बाबा हे समर्थ आहे जे काहीही करू शकतात. समर्थ त्यांनाच म्हणतात जे काहीही करू शकतात, हे लक्षात ठेवा. समर्थ जे जे करी ते न होय चराचरी. ज्ञानोबाराय म्हणतात समर्थाच्या मनात आलं की आपलं काम झालं. विठ्ठल विठ्ठल. समर्थांचे जे अंकित आहेत त्यांना काहीच कमी नाही. तुम्ही बाबाजान बाबाचे जे भक्त आहेत, कारण तुम्हाला सांगू, आपली जे दैवतावर निष्ठा असते, जे श्रद्धा असते, ते श्रद्धा आपलं काम करत असते, ते श्रद्धा आपला उद्धार करत असते. म्हणून श्रद्धा अटळ असली पाहिजे. तुम्हा सर्वांची श्रद्धा आहे म्हणूनच बाबा इथं स्थानापन्न झालेले आहेत. आणि श्रीमद भागवतासारखी गोड कथा आहे, बाबांच्या विजय ग्रंथाचं पारायण आहे.
सेवा करण्याचा योग माझ्या वाटेला लाभलेला आहे. सेवेसाठी जो अभंग निवडला श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि महाराज या अभंगाद्वारे शरणागतीचं महात्म्य कथन करत आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भगवंताला शरण गेलं पाहिजे, तुकोबारायांचं म्हणणं आहे. कारण मानवी जन्माची सार्थकताच भगवत शरणागती आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर आपलं जीवन सार्थकी लावायचं असेल तर भगवंताचं भजन संकीर्तन करायचं, भगवंताला शरण जायचं. जर कोणी म्हणेल आम्ही नाही जात शरण, तुम्हाला खरं सांगू, आपण जर भगवंताला शरण नाही गेलो त्याचं काय बिघडते? देवाचं काय, त्याचं काय बिघडते? एक मुलगा आपल्या बापाले म्हणे, आजपासून म्हणे मी तुम्हाला बाप म्हणणार नाही. बाप म्हणत ठीक आहे, बापाचं काय बिघडते? मुलानं बापाला बाप नाही म्हटलं, बापाचं काय बिघडते? काही बिघडत नाही. पण बापाने जर म्हटलं हा माझा नाही, आता कोणाचं बिघडे? लक्षात ठेवा, सगळ्या प्रॉपर्टी पासून तो वंचित होईल. एवढंच नाही, त्याला जीवन जगणं मुश्किल होईल, समाजात तोंड दाखवणं मुश्किल होईल. तसं भगवंताला आपण शरण नाही गेलो, तुमचं अस्तित्व शिल्लक राहणार राहणारच नाही. विठ्ठल विठ्ठल. काही लोकांना असं वाटते, ते भ्रमातच आहे, त्यांना वाटते काही गरज नाही, देव नाही, धर्म नाही, काही घेणं देणं नाही म्हणे, नाही जायचं शरण, काही लोक म्हणतात. पण तुम्हाला मी शास्त्राचा सिद्धांत सांगतो. शास्त्रकार म्हणतात, जो ज्याच्यापासून बनलेला असतो त्याला त्याचाच आधार घ्यावा लागतो, म्हणजे त्याला शरण जावं लागते. सोन्यापासून जर अलंकार बनवले, दागिने बनवले, तर त्या अलंकारांना सोन्याचा आधार घ्यावा लागते, नाहीतर त्याचं अस्तित्व शिल्लक राहत नाही. अलंकार समजा तयार झाले, कानातले कर्णफुलं, नाकातली नथनी वगैरे, गळ्यातला हार तयार झाला, त्या अलंकारांनी, त्या दागिन्यांनी ठरवलं म्हणे आता आपण तयार झालो, आपल्याला सोन्याची गरज नाही म्हणे. आणि समजा त्या अलंकारातलं सोनं काढून घेतलं, अलंकार शिल्लक राहील का? नाही राहणार, कारण तो सोन्यापासून बनलेला आहे. म्हणून जो ज्याच्यापासून बनलेला असतो त्याला त्याचाच आधार घ्यावा लागतो. अरे मातीपासून जर भिंत बनवलेली असेल तर भिंतीला मातीचाच आधार घ्यावा लागतो. जर भिंतीने ठरवलं की मला आता मातीची गरज नाही, मी तर तयार झालेली आहे, आणि समजा भिंतीतली माती काढून घेतली भिंत शिल्लक राहील काय? भिंतीचं अस्तित्व शिल्लक राहणार नाही, लक्षात ठेवा, कारण ते मातीपासून बनलेली आहे. मग तुम्ही खरं सांगा आता, हे विश्व कोणापासून बनलं? जेने हे विश्व महर्षी देवा संस्था एकवीस स्वर्गाते धरी.
निर्मिले देवा संस्थापिली ते धरिले सत्ता
मग संपूर्ण ब्रह्मांड जर त्याने निर्माण केलं तर तुम्ही आम्ही जर त्याच्यापासून बनलो तर कोणाचा आधार घ्यावा लागेल? आणि जर भगवंताला आता शरण गेलो नाही, त्याचा आधार घेतला नाही, आपलं अस्तित्व शिल्लक राहील काय? विसराले
तया थोर झाली हरे विसरले तया थोर झाली हरी तया झाली हानी विसरली तया
थोर विसरले तया
पसतील खाली चौरसीच्या पसतील खाली चौरसीच्या
पसतील
विसरली तया थोर झाली
झाली हानी विसरले तया
विसरली तया थोर झाली हानी
विसरले
तया थोर झाली हानी विसरली तया थोर झाली हानी.
थोर झाली हानी विसरले तया
तुकोबाराय म्हणतात आपणही त्याच्यापासून बनलो. भगवंत स्वतः म्हणतात ममैवांशो जीव लोके, जीव हा माझा वंश आहे, हे लक्षात ठेवा.
जीवलोके
मग त्याच्यापासून जर आपण म्हटलं तर आपल्याला त्याचा आधार घ्यावा लागेल, भगवंताचा आधार घ्यावा लागेल. जर तुम्ही म्हणाल आम्ही भगवंताला शरण जात नाही, भगवंताचं भजन करत नाही, तुमचं आपलं सुद्धा अस्तित्व शिल्लक राहणार. विसरले तया थोर झाली हानी पचतील खाणी.
हानी चौऱ्या
म्हणून भगवंताला शरण गेलं पाहिजे. अरे मानवी जन्माची सार्थकताच भगवत शरणागती आहे, नाही तर आपली अशी अवस्था होऊन जाईल, कहा गया तो कहा नाही आणि क्या लाया तो,
कुछ नहीं.
अशी अवस्था होऊन जाईल. एकानं आणला घोडा चोरून, मोठा काठेवाड आणला घोडा चोरून, आता चोरून आणला लेकाला महिनाभर वागवला, पण याले जाय तो भारी वागवून.
नेला विकायला. आता विकायला नेला, याला किंमत माहीतच नाही घोड्याची, कारण चोरीचा माल. पण आला बाजारात, कारण याची खायची सोय कुठून आली, घोड्याला हरभरे, म्हणून नेला विकायला. पहिलं गिऱ्हाईक आलं, म्हणे का हो केवढ्यात दिला घोडा? हा म्हणे मागा ना तुम्ही. समोरचा म्हणे एक लाख रुपये देतो म्हणे घोड्याचे. याने थोडा अंदाज आला किंमतचा, याच्या मताने लोक एक लाखात जर मागून राहिला तर याच्यापेक्षा महाग आहे घोडा, याच्यापेक्षा जास्त किंमतचा आहे. हा म्हणे काय राव म्हणे एवढा मोठा काठेवाड घोडा आणि तुम्ही नुसतं एक लाखात मागून राहिले, म्हणे काय चोरीचा समजले की काय? पा चोर तो चोर, त्याच्यावर दमदाटी करतो. पहिलं गिऱ्हाईक वापस गेलं महाराज, सौदा झाला नाही. दुसरं गिऱ्हाईक आलं, का म्हणे केवढ्यात दिला घोडा राव? हा म्हणे मागा ना, मागा तुम्हीच मागा म्हणे. तो म्हणे दीड लाख रुपये देतो. हा म्हणे काय राव एवढा मोठा काठेवाड घोडा म्हणे नुसतं दीड लाखात मागून राहिले, काय तुम्ही चोरीचा समजून राहिले की काय म्हणे? पहा त्यालाही तेच भाषा वापरली. तोही सौदा झाला आणि दुसरंही गिऱ्हाईक वापस गेलं. तिसरा व्यक्ती बाजूले बसला होता, त्यानं पाहिलं की गिऱ्हाईक आपल्याच लायक आहे. तो आला तिथून उठून, तो म्हणे का हो केवढ्यात दिला घोडा? हा म्हणे मागा ना तुम्ही, कारण याच्या मताने किंमत काढून घेऊ. तो चतुर होता समोरचा, तो म्हणे काय राव, अरे माल तुमचा आहे म्हणे, घोडा तुमचा आहे, पहिले किंमत ठरवा, नंतर मी बोलेल असा अळमधळम कसा मागू म्हणे, तुम्ही किंमत ठरवा ना पहिले तुमच्या घोड्याची. हा म्हणे दोन लाख रुपये लागतील घोड्याचे. तो म्हणे मग सांगा ना सर. अरे दोनच लाख घ्या म्हणे, पण घोड्याला चाली कशा आहेत म्हणे जरा बघू द्या म्हणले. तो म्हणे बसून बघा. एक चक्कर मारून लागलं तर हा घोड्यावर बसला, जो टाच मारली घोडा घेऊन गेला तर वापसच नाही आला. हा बसला पायात, आता येईल घोडा, मग येईल घोडा, आता काचा घोडा धुळलाच दिशी गेला घोडा. आता पहिलं गिऱ्हाईक जे सकाळी सकाळी वापस गेलं ते याच्याकडे आलं, म्हणे का हो दिला काय घोडा? हा म्हणे दिला राव. तो म्हणे केवढ्यात दिला? आता काय सांगीन बे है. तो म्हणे केवढ्यात दिला? हा म्हणे आणल्या त्या भावातच दिला. कारण लेकानं आणलंय चोरून आणि नेला, तशी आपली अवस्था होऊन जाईल. लक्षात ठेवा, धोबी का कुत्ता, म्हणून भगवंताला शरण जा. विठ्ठला विठ्ठला. लक्षात ठेवा, भगवंताला जर शरण नाही गेलो, देव देव त्याला दुष्कृती म्हणतात. देव म्हणतात जे मला शरण येत नाही ते दुष्कृती आहे. आणि कोण कोण शरण येत नाही, भगवंतानी यादी सांगितली गीतेमध्ये, सातवा अध्याय वाचा. नमाम दुष्कृतीनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायापहृत ज्ञाना आसुरम भावमाश्रिता. गीता वाचा. गीता आमचा धर्मग्रंथ आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक हिंदूच्या घरात गीता असली पाहिजे. आम्हाला आमच्या ग्रंथाचं महात्म्य कळत नाही, आम्हाला पाश्चात्यांचं अनुकरण करण्याची सवय पडली. आम्ही दुसरे डोक्यावर घेऊन नाचतो दुसऱ्यांचे, पण आमचा एवढा महान दिव्य ग्रंथ आहे.
गीतेसारखा महान ठेवा भगवंतांनी तुम्हा आम्हाला दिला. हे तर आमच्या हिंदूचं भाग्य आहे की आमचा धर्मग्रंथ गीता आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आमचा धर्मग्रंथ महान आहे. गीता गीताकारांनी सांगितलं, भगवंताने गीतेत सांगितलं, वाचा. भगवंत म्हणतात अर्जुना मला हे चार लोक म्हणे लेखाचे शरण नाही येत म्हणले. भगवंताने यादी सांगितले कोण कोण. पहिला नमाम दुष्कृतीनो मूढा. पहिला म्हणले मूढ. आपण व्यवहारामध्ये मूढ या शब्दाचा अर्थ करतो मूर्ख. मूढ म्हणजे मूर्ख. परंतु संत साहित्यामुळे मूढ या शब्दाचा अर्थ आहे विषयासक्त. जो विषयामध्ये रममाण झालेला आहे, ज्याला विशेष प्रिय वाटतात, गोड वाटतात, त्याला म्हटलेलं आहे मूढ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्यानं पहिले विषय डोक्यात घातले, विषय भरून ठेवले, त्याला देवावर प्रेम निर्माण होत नसते. असं मी नाही म्हणत, तुकोबाराय म्हणतात. विषय ओढी भुलले आता याची कोण करील, नुपजे नारायणी भाव पाहुनी ठाव नरदेह.
जीव त्याची कोण करील कीव
नुपजे नारायणी भाव म्हणजे ज्यानं पहिले आपल्या अंतःकरणात विषय भरून ठेवले, काम क्रोध लोभ मद मत्सर, त्याच्या अंतःकरणात नुपजे नारायणी भाव, भगवंताविषयी प्रेम नसते निर्माण होत. साधी गोष्ट आहे, एखाद्या डब्यामध्ये पहिलेच काहीतरी भरून ठेवलं, समजा तुरीची डाळ भरून ठेवली, आता त्याच्यात साखर गुळबीचे लाडू बसतील काय? कारण पहिलेच भरून ठेवलेलं आहे काहीतरी. तसं विषयानं हे घर अंतःकरण ठस ठसून भरून ठेवलं, त्याच्यामध्ये परमात्मा राहणार नाही. कारण जिथं काम असते तिथं भगवान नसतो. तुका म्हणे चित्त करारे
निर्मळ.
एवोनी गोपाळ राहे तेथे, एवोनी गोपाळ राहे तेथे,
येवनी गोपाळ राहे तेथे, येवनी गोपाळ राहे तेथे,
आ तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त
करा रे निर्मळ,
एवोनी गोपाळ,
येवनी गोपाळ राहे तेथे.
एवोनी
नाही का महाराज? म्हणून अंतःकरणामध्ये विषयानं घर केलं त्याला म्हणतात मूढ. जो विषयामध्ये रममान.
झालेला आहे. भगवंत म्हणतात हा मला शरण येत नाही, पहिला मूळ. दुसरा नंबर सांगितला भगवंतांनी, प्रपद्यन्ते नराधमा. नराधम म्हणजे माणसातला अधम व्यक्ती, नीच व्यक्ती, दुर्योधनासारखा. भगवंत म्हणतात हाही मला शरण येत नाही. दुर्योधन आला का शरण? तुम्ही पहा, भगवंत शिष्टाई करण्यासाठी त्याच्या दारी गेले, त्याला समजून सांगण्यासाठी गेले, देवाचं नाही ऐकलं त्यांना. शेवटी देव म्हणतात गळ्या राहू दे अर्ध राज्य, पण पाच गावं ते पाच भावांना, माझं पांडव आज्ञाधारक आहेत ते माझं ऐकतील, फक्त एवढं काम कर, पाच गावं तरी दे. हा काय म्हणतो माहिती आहे देवाला? सुईच्या अग्रभागावर बसेल एवढी सुद्धा जमीन म्हणे मी पांडवांना युद्धा वाचून देत नाही. भगवंत म्हणतात ठीक आहे मग आता, पण आता तू माझं ऐकून घे. माझं ऐकत नाहीस ना तू? देव म्हणतात तू माझं ऐकत नाहीस ना, आता लक्षात ठेव म्हणे दुर्योधना, आता युद्ध अटळ, युद्ध होईलच, पण धृतराष्ट्राचं पिंडदान करण्यासाठी जर एकही कौरव शिल्लक ठेवीन तर माझं नाव बदलून ठेव जाता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून भगवंतांनी युद्ध नाही रोखलं. ते भगवंत रोखू शकले असते, काही करू शकले असते, पण भगवंताला माहित होतं हा ऐकत नाही ना, म्हणून भगवंतांनी युद्ध होऊ दिलं. मग नंतर देवाला म्हणतो, देवा भोज भोजन करून जा म्हणे. आता दुर्योधन म्हणे, देव म्हणतले का एवढा बेह्याव का मी, तू माझं ऐकत नाहीस आणि तुझ्या घरचं अन्न गोड लागेल मला? नाही गेले, नाही भोजन करत. म्हणजेच याला म्हणतात माणसातला अधम नीच व्यक्ती जो भगवंताला शरण जात नाही. देवाने सांगितलं अर्जुना हा मला सुद्धा हा सुद्धा मला शरण येत नाही. तिसरा कोण म्हणजे मायापहृत ज्ञाना. भगवंतांनी तिसरा नंबर सांगितला, ज्याचं ज्ञान मायेनं आकृष्ट केलं, आकर्षित केलं, तो मला शरण येत नाही. आणि खरंच आहे महाराज, आपल्याला कळत नाही, आपले दिवसचे दिवस चालले रिकामे, वर्षेचे वर्ष चालले, आपल्या आयुष्यातले कमी होतात, रिकामा टाइमपास करतो आम्ही, पण भगवंताचं भजन करत नाही, चिंतन करत नाही. संत आम्हाला पदोपदी सावध करतात, पण तरी आम्ही ऐकत ऐकत नाही. करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे.
जनी करणीचे करू नका, जनी करणीचे करू नका. हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता.
धनी करणीचे करू नका, धनी करणीचे करू नका, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता.
संत महाराज आपल्याला नतमस्तक झाले. काय गरज आहे संतांना? अरे जे जीवनमुक्त आहे, बाबांना अवतार घेण्याची काही गरज नाही, पण तुमच्या आमच्यासाठी संतांचा अवतार असतो, लक्षात ठेवा. म्हणून संतांचं ऐकलं पाहिजे. संत सांगती ते खरे, साच मानावे उत्तरे. जो आम्हाला ढाब्यावर घेऊन जातं त्याचं आम्ही ऐकतो, पण जे संत आमच्या उद्धाराचं साधन सांगतात त्यांचं आम्ही ऐकत नाही, हे लक्षात ठेवा. संत महात्मे आपल्याला बाप म्हणतात. करा रे बापांनो साधन हरीचे झनी करणीचे, कारण त्यांना माहित आहे की जर माया यांचं ज्ञान आकृष्ट करेल तर हे भगवंताला शरण जाणार नाहीत. म्हणून संत आम्हाला सावध करतात. भगवंत म्हणतात अर्जुना, जो ज्याचं ज्ञान माया आकृष्ट करते आपल्याला कळत नाही. महाराज तुम्हाला सांगू, एक व्यक्ती निघाला कीर्तनाला, चला म्हणे आपल्या गावात कीर्तन आहे, समर्थांच्या दरबारामध्ये चला, दोन तास सत्संग घडेल, भजन घडेल, कीर्तन ऐकायला येईल, भगवंताचं नामस्मरण होईल. निघाला एक एक व्यक्ती. मध्ये मित्र दिसला. मित्र म्हणे का रे कुठे चालला? तो म्हणे कीर्तनात चाललो गड्या, सत्संग घडेल. हा म्हणे बस मीच सांगतो म्हणे तुले कीर्तन. बसवला तटीस. दोन तास पुऱ्या गावाचा सातबारा वाचला. आता कीर्तन सांगला काय ना, याला म्हणता माया प्रभूत ज्ञाना. दोन घंटे तुमचं मायेनं ज्ञान आकृष्ट केलं, फक्त उकळला उखरण्याचं काम केलं, भजन नाही, सत्संग नाही, कीर्तन नाही. म्हणून जे आपलं माया कधी ज्ञान आकृष्ट करेल हे सांगता येत नाही. म्हणून संत का म्हणतात सावध होऊनी
भजनी लागा
नाही काय. म्हणून संत म्हणतात कलियुगात सावध व्हा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण कलियुगामध्ये चोवीस तासात आपला उद्धार होऊ शकते अहोरात्र. जर हातामध्ये तुम्ही माळ घेतली, राम नामाचा जयघोष केला, अहोरात्र चोवीस तास मध्ये उठता येणार नाही, पाणी पिता येणार नाही, तो चोवीस तासात आपला उद्धार होते.
कलियुगाचं महात्म्य बरं आहे, चोवीस तासात अहोरात्र. पण तो कली म्हणते तुले एक माळ जर इमानदारीनं जपू देईन तर माझंही नाव कली नाही. पहा तुम्ही माळ हातात घेतली, माळ हातात असते, पण राम राम म्हणता म्हणता अरे म्हणे म्हैस राहिलीच पाहिजेची, गेला म्हैस पाहिजे, राहिला जप. अखंड असणारी खंडित झाली धारा. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
म्हणून भगवंताने सांगितलं माया आपलं ज्ञान आकृष्ट करते म्हणून सावध व्हा. भगवंताने यांची यादी सांगितली की अर्जुना मला हे लोक शरण येत नाहीत. पहिला मूढ, दुसरा नराधम, तिसरा ज्याचं ज्ञान माया आकृष्ट करते, चौथा आसुरम भाव महासीता, ज्यानं आसुरी वृत्तीचं राक्षसी वृत्तीचं ग्रहण केलेलं आहे. काम दंभो दर्प अभिमानस्य क्रोधपारुष्यमेव च अज्ञानम च अभिजातस्य. आसुरी संपत्तीचे गुण आहेत हे, सहाच गुण आहेत. दंभ, दर्प, अभिमान. लक्षात ठेवा. दंभ कशाला म्हणतात? आपण केलेलं सत्कर्म आपल्याच मुखानं वर्णन करणं याला दंभ म्हणतात शास्त्रात. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपण केलेलं सत्कर्म कधी आपल्या मुखानं वर्णन करायचं, म्हणून जुने लोक गुप्तदान देत. ज्ञानोबारायांची उभी आहे, नाना कृषी बुळवा पुळे पांघरवी जेवी झाकिले तैसे झाके निपजले दान पुण्य. ज्याप्रमाणे शेतकरी आपलं बी झाकून ठेवते. उघड काकरी पेरता का तुम्ही? आणि समजा उघड्यावर मग का पेरला, डुकरं ठेवतील. मग तसं केलेलं दान पुण्य झाकून ठेवायचं सत्कर्म. नाही तर एक माणूस भेटला पंढरपूरले, म्हणे महाराज यावेळेस म्हणे तुम्ही मुक्ताईच्या मठात नाही दिसले. आता मागे लक्षात नाही, म्हटलं का हा असं का म्हणत असेल मुक्ताबाईच्या मठात नाही दिसले. म्हटलं मी तर होतो म्हटलं भाऊराजा पंढरपूरले माझी वारीच आहे म्हटलं, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वारी आहे.